श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी संचलित जनता विद्यालय येडशी या ठिकाणी संस्थेचे संस्थापक कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या एकशे बावीसाव्या जयंतीनिमित्त भव्य राज्यस्तरीय खुल्या गटाच्या व शालेय गटाच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धा बावीस जानेवारी व तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जनता विद्यालय येडशी या ठिकाणी पार पडणार आहेत. या स्पर्धेसाठी भरघोस अशी बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. या स्पर्धेसाठी प्रवेश फी खुल्या गटासाठी सातशे एक रुपये, शालेय गटासाठी तीनशे एक रुपये ठेवण्यात आले आहे. संघ नोंदणीची अंतिम तारीख वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही आहे. तरी सर्व कबड्डीप्रेमींनी आपल्या संघाची नोंदणी लवकरात लवकर करावी असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. प्रवेशासाठी संपर्क क्रमांक पुढीलप्रमाणे आहेत. तरी कबड्डी प्रेमींनी दिलेल्या नंबरवर फोन करून आपल्या संघाची नोंदणी करावी. जय कर्मवीर.